नमस्कार. सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की रामटेक येथे उद्या सकाळी दहा ते दुपारी एक वाजेपर्यंत आपला जो शेतकरी समृद्धी महोत्सव आणि कृषी प्रदर्शनी आहे त्याचं आयोजन हा करण्यात आलेला आहे. तो पूर्वनियोजित आहे. प्रचंड पाऊस आला, अभूतपूर्व पाऊस आला, परंतु आपण पाहता की पूर्णपणे आपण वॉटरप्रूफ डोम या ठिकाणी केलेला आहे. सुमारे पंधरा ते वीस हजार पेक्षा जास्त लोकांच्या बसण्याची पुरेपूर व्यवस्था या ठिकाणी आहे. सुमारे चौसष्ट स्टॉल केलेले आहे. कृषी यांत्रिकीकरणाचे स्टॉल आहे, महिला बचत गटाचे स्टॉल आहे, वेगवेगळ्या पद्धतीचे कृषी क्षेत्राच्या योजनेचे स्टॉल्स आहे. शेतकऱ्यांना योग्य तो मार्गदर्शन आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी जे काही योजना आहे त्याची माहिती आपल्याला देण्यात येईल. मी आज पुन्हा आपल्याला विनंती करतो की उद्या सकाळी दहा वाजता आपण सर्वांनी उपस्थित राहावे. त्यानंतर सर्वांना जे शिवलिंग आहे ते देखील लोकांच्या दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे, ज्याचा उल्लेख आपण या ठिकाणी केलेला आहे. सर्व उपस्थित लोकांना शिवलिंगचा प्रसाद आणि रुद्राक्ष हे देखील देण्यात येणार आहे. कुठलाही भ्रम मनात ठेवू नका. या कार्यक्रमाचं आयोजन आपल्यासाठी करण्यात आलेलं आहे. आपल्या सर्वांच्या उपस्थितीमुळे, सहभागामुळे हा कार्यक्रम यशस्वी होईल. आणि मला आपल्या सर्वांना विनंती करायची आहे की <clears throat> माननीय मंत्री महोदय आणि श्री श्री रविशंकरजी हे रामटेकच्या भूमीत येत आहे. आपल्या सर्व शेतकरी बांधव आणि इतर सर्वांसाठी अतिशय सकारात्मक निर्णय ते या ठिकाणी जाहीर करणार आहे. जे आपल्याला अपेक्षित आहे ते सर्व निर्णय या ठिकाणी होईल. माननीय पाशा पटेल जे बांबूचे एक्सपर्ट आहे ते देखील या ठिकाणी येणार आहे. त्यासोबतच अनेक मान्यवर या ठिकाणी येणार आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपली व्यवस्था परिपूर्ण आहे, आपण सर्वांनी उपस्थित राहून कार्यक्रमात सहभागी व्हावं अशी आपणास विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.